हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज छान अशी किचन स्पायसी रेसिपीमध्ये आळूवड्यांची छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे खास. तर नक्की बघा आणि आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मस्त अशा झणझणीत चटकदार आणि चवदार छान अशा आळूवड्या बनवूया. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला छान अशी अळूची पानं घेऊन यायची, अशी छानवाली हिरवीगार मस्त. मी छान मस्त अशी पानं आणलेली होती आणि मस्त अशी धुवून वगैरे घेतलेली, स्वच्छ पुसून घेतलेली. आणि त्यानंतर इकडं आपल्याला अळूवड्यासाठी पीठ मळायला घ्यायचं आहे. तर आपल्याला इकडं आपल्याला पाहिजे तेवढं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर. तर हे सगळं आपल्याला मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर मी इकडं छान असं वाटून घेते बघा. आणि वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे सगळं ॲड करायचं आहे बेसन पिठामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर चवीनुसार हळद ॲड करायची आहे. आणि हळद ॲड करून झाल्यानंतर चवीपुरता म्हणजे सोडा आणि ओवा थोडं थोडंसं ॲड करून घ्यायचं आहे. आणि छान असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आता बघा. आणि मस्त असं बॅटर करायचं, जास्त पातळही करायचं नाही, जास्त घट्टही करायचं नाही. छान मस्त मळून घ्यायचं पाणी थोडं थोडं घालून. आणि वड्या जर घशात खवखवीत असतील तर त्यावर एक छोटासा उपाय आहे बघा, तो म्हणजे हे लिंबू. तर एक छान असा लिंबू घ्यायचा आहे आणि मस्त असा मधनं चिरून घ्यायचा आहे. आणि चिरून झाल्यानंतर हा लिंबू आपल्याला या पिठामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर लिंबू पिळल्याने काय होतं माहिती आहे का, आळूवड्याला चव यायची ती येतेच आणि वड्या कुरकुरीत खुसखुशीतही होतात. आणि त्याचबरोबर आपण आळूवडी खाल्ल्यानंतर आपल्याला घशात खवखवल्यासारखं म्हणजे जरा चावल्यासारखं होत असतं बघा, तर हे होत नाही लिंबू पिळल्याने. तर ह्यासाठी लिंबू पिळायचा घशात खवखवू नये म्हणून, आणि त्याचबरोबर चवही वाढते वड्यांना. तर मस्त असं छान मळून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पानांना छान असं पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं वड्यांना आपल्याला इकडं पीठ लावून घ्यायचं आहे. तर मी इकडं लावत आहे बघा सगळीकडून छान मस्त असं. तर लावून घ्यायचं सगळ्या बाजूनी, थोडं थोडं, जास्त पण लावायचं नाही आणि कमी पण लावायचं नाही, व्यवस्थितरित्या छान असं लावून घ्यायचं सगळीकडून. आणि लावून झाल्यानंतर छान असं गुंडळून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुढं व्हिडिओमध्ये दिसलेच तुम्हाला कमी असं छान असं गोल गोल इकडं गुंडळून घेत आहे मस्त असं. आणि हे सगळं छान सगळ्या पानांना आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे गोल गोंधळून घ्यायचं आहेत आळूवड्या. आणि त्यानंतर अशा प्रकारे ठेवायच्या आहेत. आणि सर्व पानांना लावून झाल्यानंतर आपल्याला ह्या अळूवड्या उकडायलाही ठेवायच्या आहेत. तर मी आधी इकडं सगळ्या पानांना लावून घेते बघा छान असं पटापट. आणि मस्त माझ्या सगळ्या वड्यांना लावून झालेलं आहे. इकडं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर मस्त असं लावून झालं आहे. तर गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे आणि पातेल्यात पाणी ओतायचं आहे आपल्याला अर्धा तांब्या किंवा तांब्याभर. आणि त्यानंतर ही छान अशी मोद मोदकाची चाळण घ्यायची आहे आणि ह्या चाळणीला खालून तेल लावून घ्यायचं मस्त सगळीकडून, कारण की वड्या खाली चिटकू नयेत म्हणून तेल लावायचं छान असं चारी बाजूनी. आणि त्यानंतर हे गुंडाळलेल्या वड्या आपल्याला उकडायला ठेवायच्या आहेत चाळणीमध्ये. तर मी इकडं ठेवल्या बघा छान अशा उकडायला. आणि एक पाच ते दहा मिनटं छान अशा वड्या उकडवून घ्यायच्या आहेत. खूप छान उकडतात बघा आणि आतून पीठही छान शिजतं उकडून घेतल्यानंतर. आणि त्यानंतर तळल्यानंतर वड्या कुरकुरीतही होतात. तर बघा इकडं माझ्या वड्या उकडून झालेल्या आहेत आणि मी इकडं तळायला पण चालू केलेलं आहे. तर छान अशा मस्त कुरकुरीत अशा वड्या बनतात बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, बघितल्या बघितल्यास खाव्याशा वाटतात. मला तरी खूप वड्या आवडतात. तुम्हाला आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. तर इकडं मी एक तळून घेतलेली आहे. त्यानंतर राहिलेल्या सर्व अशा चाकूने कट करून घेत आहे आणि सर्व कट करून छान अशा तेलामध्ये बारीक गॅसवरती छान अशा भाजून घेत आहे. तर छान अशा बारीक गॅसवरती कुरकुरीत भाजतात, खमंग आणि चवीला एक नंबर लागतात. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा एकदा आणि अशा प्रकारे आळूवडी बनवून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल. तुम्ही सारखं सारखं बनवून खाल. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे इकडं माझ्या सर्व वड्या कापून झालेल्या आहेत कट करून आणि छान अशा मी कढईमध्ये तळून घेत आहे. तर चला बाय बाय, भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. अशीच एक किचन स्पायसी रेसिपी घेऊन भेटूयात लवकरच. Bye bye.